आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
सांगली जिल्हा पोलीस प्रमुख श्री.संदीप घुगे साहेब यांची मिरजेमध्ये मोहरम सणानिमित्त शांतता कमिटीची बैठक संपन्न. मोहरम सणाच्या अनुषंगाने सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात माननीय पोलीस अधीक्षक सौ सांगली यांच्या अध्यक्षतेखाली व उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज सांगली विभाग श्री होवाळ, उपायुक्त मनपा श्री सानप, नायब तहसीलदार, MSCBचे अधिकारी श्री रेडेकर, मिरज आणि सांगली उपविभागातील सर्व प्रभारी पोलीस अधिकारी गजानन कल्लोळी, ॲडव्होकेट अल्लाबक्ष काझी, असगर शरीक मसलत, जहीर मुजावर, मेहबूब मनेर, आसिफ बाबा व इतर मिरज सुधार समितीचे पदाधिकारी, मिरज व सांगली शहरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी तसेच मीरासाहेब दर्गा, बारा इमाम दर्गा, खादिम जमात, मोहरम साजरे करणारे मंडळातील सदस्य, शांतता कमिटी सदस्य यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. बैठकीमध्ये मोहरम काळात भेटी मार्गावर महापालिकेने रस्त्याची स्वच्छता, रस्ते दुरुस्त करणे, MSCBने लाईट व्यवस्था व मिरवणूक मार्गावरील व पंजा भेटी मिरवणूक मार्गावरील लाईटच्या तारा बाजूस काढणे तसेच मोहरम सण हा दुःखाचा सण असल्यामुळे सरबताच्या गाड्यावर डॉल्बी व लेझर न लावणेबाबत आवाहन करण्यात आले. सदरबाबत मिरज सुधार समितीच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक सो यांना निवेदन देण्यात आले. तसेच भेटीच्या वेळी सिव्हिल ड्रेसवर गर्दीच्या ठिकाणी बंदोबस्त लावणे, भेटीच्या वेळी वाहतुकीचा मार्ग बदलाने, डॉल्बीबाबत कोणी पुढाऱ्यांनी कारवाई झाल्यावर पोलीस प्रशासनात फोन केला तर त्याचे नाव आम्हाला सांगावे, मोहरम मंडळास परमिशन देतानाच त्याचे डॉल्बी लावणार नाही असे लेखी म्हणणे घ्यावे, दारूबंदी करावी, गांजा पिणाऱ्या नशेखोरांवर कारवाई करावी, मोटरसायकलच्या पुंगळ्या काढून तरुण वर्ग महिलांची छेडछाड करत फिरत असतो त्यांच्यावर कारवाई करावी म्हणून वगैरे मत वरील प्रमुखांनी मांडले. त्यानंतर आपल्या अध्यक्षीय भाषणात माननीय पोलीस अधीक्षक सो सांगली यांनी मोहरम सणाच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने आपली तयारी केली आहे. गर्दीच्या ठिकाणी सिव्हिल व ड्रेसवरचा मोठा बंदोबस्त राहील. यावेळी गणपती व मोहरम एकत्र आले नसले तरी हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा कायम राहील. सोशल मीडियावर काही पोस्ट आली तर पोलीस प्रशासनाला तुरंत कळवावे. अफवांवर विश्वास ठेवू नये. मोहरम भेटीच्या मार्गावर वाहतूक व्यवस्था चोख राहील. मोहरम पीर बसतात त्या ठिकाणी रस्ते खुले राहतील याची दक्षता घ्यावी. विनापरवाना कोणताही कार्यक्रमास परवानगी दिली जाणार नाही. मोहरम सण हा दुःखाचा सण आहे. सुप्रीम कोर्टाकडूनच डॉल्बीवर बंदी आहे. त्यामुळे आवाजाच्या मर्यादेचा भंग कोणी केला तर त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. दारू दुकान बंदबाबत माननीय जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल.
नशेखोरावर कडक कारवाई केली जाईल, तसेच प्रतिबंधात्मक गोळ्या देणाऱ्यांवर व खाणाऱ्यांवरही कारवाई केली जाईल व गांजाबाबत सध्याही कारवाई सुरू आहे. महापालिकेच्या वतीने रस्ते दुरुस्त केले जातील, MSCBकडून तारा काढल्या जातील. मोहरम सण हा हिंदू मुस्लिम भाईचाराचा असल्याचा संदेश आपल्या जिल्ह्यातून इतर जिल्ह्यातही पाठवू. शांतता समितीची बैठक घेण्यामागे शहरात शांती कायम करण्यासाठी बोलावली जाते, त्यामुळे शांतता कमिटी सदस्यांनी शहरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांना सहकार्य करणे म्हणून वगैरे. बैठकीला 70 ते 80 लोक हजर होते.
आज यहाँ पे मिरज महानगर पालिका कॉर्पोरेशन के ऑफिस में प्रशासन की तरफ से शांतता समिति की बैठक का आयोजन किया गया था. इसमें मैं संदीप घुगे, पुलिस अधीक्षक सांगली, सभी को ये आह्वान करता हूँ कि आने वाला मुहर्रम का त्यौहार शांति से निभाए, हिंदू मुस्लिम एकता और भाईचारा की मिसाल यहाँ पे रखे. पुलिस विभाग पूरे मुहर्रम के दौरान अच्छे से बंदोबस्त ज़िले में हर जगह पे तैनात करेगा और प्रशासन भी अपना काम कर रहा है. सभी नागरिकों को मुझे ये आह्वान करना है कि किसी भी तरीके से सोशल मीडिया या कोई अफवाहों के ऊपर, कुछ गलत पोस्ट आ रही है, कुछ अफवाहों के ऊपर ध्यान ना दे. अगर आपके सामने ऐसी कुछ बात आ रही है तो तुरंत आप पुलिस प्रशासन को इत्तला करें, ताकि हम लोग उसके ऊपर कानूनी कार्रवाई कर पाए. आज तक सांगली ज़िले में ये त्यौहार बड़ी शांति से निभाया गया है, मनाया गया है कि इसलिए इस बार भी ये त्यौहार पूरे शांति से ही मनाया जाएगा और पुलिस प्रशासन को सभी लोग इसमें अच्छे से कोऑपरेट करेंगे, ये उम्मीद मैं रखता हूँ. शुक्रिया.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.